हाय फ्रेंड्स, तर मी अश्विनी पुन्हा एका नवीन व्हिडिओ आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आजचा व्हिडिओ आपला आहे इकडं वृक्ष लागवड चालू आहे. तर मल्हारला चिंचेचं झाड मिळालं होतं शाळेतून, तर ते इथं लावायचं काम चालू आहे. तर तो त्याला तो स्वतःच लावतोय. मल्हारला अशा गोष्टीमध्ये खूप फार इंटरेस्ट असतो. काही काम करायचं म्हटलं का त्याला फार उत्साह असतो. आणि त्याने पहा स्वतःच ते झाड लावलं आहे आणि म्हटलं हे झा शाळेतून त्यांना सांगितलं आहे की हे झाड जे जगवल त्याला त्याचा म्हणजे सत्कार करणार आहे, त्याला काहीतरी देणार आहेत. तर तो अशा पद्धतीने बघा इथं तर लाल माती असती झाडामध्ये, छान अशी ती खड्डा खांडून घेतला आणि लावायचं काम चाललं आहे. तर असे प्रोजेक्ट शाळेत राबवल्याच्या नंतर मुलांना माहिती होतं. आणि वृक्ष लागवड ही दरवर्षी होत असते, पण त्यातले किती वृक्ष जगतात तेही महत्त्वाचं आहे. लागवड होण्यापेक्षा ती जगवणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. तर सोयाबीन पहा छान वाऱ्यावर डोलतंय, मस्त वाटतंय ना, छान वारं वाऱ्यावर ते असं डोलताना दिसतंय. आता आता खूप म्हणजे आता आहे ना, नंतर आता हे मोकळं दिसतंय ना, पूर्ण नंतर कमरे इतकं होणार आणि पूर्ण भरून जाणार. तर ढग कसे उतरलेत पाहू शकता, तर अगदी ना डोंगरावरती ढग उतरलेले आहेत. परिसर पहा तुम्ही किती सुंदर झालाय. अजून तर दोन महिन्यांनी तर पूर्ण हे पॅक होईल, पूर्ण कमरे इतकं सोयाबीन होणार आहे. तर असा हा वृक्ष इथं त्याचं चिंचेचं झाड लावलं. आणि आता आम्ही आम्ही चाललोय आता. तर आत्ताच नुकत्याच आहे ना ला आवण्या झालेल्या आहेत. भात लागवडीला इकडं आवणे असं म्हटलं जातं. आणि परिसर पहा एकदम छान फ्रेश असा परिसर झाला आहे पाऊस पडून गेल्याच्या नंतर. आणि हे इकडं दिसतंय ना ते आपलं घर आहे. तर आता आम्ही चाललो आहे तिकडे. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपले येत राहतील. तर हा इकडच्या बाजूने आपला घराचा मागचा दरवाजा आहे आणि पुढच्या बाजूने पुढील फ्रंट दरवाजा आहे. अशा पद्धतीने हा आपला परिसर आहे. तर इथं थेंब थेंब पडायला लागलेले होते आता. नुकतीच पावसाला थोडीशी सुरुवात झाली, त्याच्यामुळं वातावरण तुम्हाला हे दिसतंय. तर चला याच बाजूला आहे ना बराचसा असा आपला हे आहे. मागच्याच बाजूला सगळा वापर असतो, विशेषतः पुढे इतका नसतो. तर चला मी तुम्हाला आता आहे ना पुढं दाखवते. आता इथंच या बाजूला आहे ना टाकी आहे आणि हे पहा, ही आंब्याची नाही ह्याचं झाड होतं चिक चिक्कूचं इथे आणि पेरूचं. तर ज्यावेळेस ऊस जाळला त्यावेळेस त्या पूर्ण झाडाला आही लागलेली होती, पूर्ण पानं त्याची अशी जळून गेलेली होती, सुकून गेलेली होती. आणि आता छान परत आहे ना त्याला पालवी फुटली आहे. आणि हे पहा इथं आहे ना मी आहे ना हे लावलेलं आहे, हळद लावली होती. तर हळदीचे असे आपल्या म्हणजे त्याला जर थोडेसे असे फुटलेले होते ते खोचून दिलं होतं आणि छान असं ते पहा आलेली आहे हळद. तरी इथं फवारल्यामुळे ना थोडीशी तिला झटका बसला होता, पण असो ठीक आहे. तर मल्हार इथं टाकीवरती आता पाय वगैरे धुतोय, कारण चिखलाने सगळे पाय वगैरे भरलेले होते त्याचे. थोडासा रिमझिम पाऊस लगेच येऊन गेला होता. आणि याच बाजूला इथे ही सिमेंटची टाकी आहे आणि वरती आमची इथं सिंथेटिकची टाकी बसवलेली आहे. मग इथं त्याने तोंड हातपाय वगैरे धुतले आता. आणि आपली तुळस पहा, तर तुळस थोडीशी आपली हे झालेली आहे, वेगळी तुळस आहे खरं तर. मला आता ती ही गावठी तुळस आहे, लाल पानं थोडीशी होतात त्याची, आता दुसरी लावायची. तर मंजिरी मी त्याच्यामध्ये टाकलेले, तर किती तुळशी फुटल्यात पहा. म्हटलं आता ह्या मंजिरी आहेत ना थोड्याशा आल्या का मी त्या काय करते काढून टाकते, मग चांगली वाढ होती आणि मग त्या त्या अशा जिथं पडतील ना त्याचे हे तिथं लगेच तुळस उतरते. तर छान सकाळी लेपन वगैरे केलेलं होतं पहा. आणि उंबरठा नाही आहे आपल्याला ह्याला, तर त्याच्यामुळं मग मी खालीच इकडं थोडंसं आपलं लेपन करत असते आणि रांगोळी छान सकाळची काढत असते. तर ह्या ना आंबे खाऊन टाकलेले जे हे होते त्याच्यापासून खूप सारे असे आंबे इथं उतरलेत. म्हटलं आता त्याचं काय करायचं, तर मग त्या पिशव्या आणून त्याच्यामध्ये माती भरून ते आंबे तिथं लावलेले आहेत. तर अशा पद्धतीने पाहू शकताय तुम्ही आंबे लावलेले आहेत. त्यानंतर नारळ आहे, तर अगदी आता जवळजवळ पंधरा वर्ष नारळ झाले असन, तर आत्ताशी त्याला कुठेतरी नारळ फुटले, कोंब आलाय आणि नारळ पण आले छोटे छोटे. तर खूप छान वाटतं. एवढे दिवस म्हणजे नव्हते लागायला. हा तर नारळ आहे ना, ह्याला काहीतरी पोषण तत्व मिळतच नसल्यामुळे याची अवस्था अशी झालेली आहे. तर इथं ना पावसाळ्यात आता इथं काय करायचं, त्याच्यामुळे मी आपले मूग लावून दिले होते ते छोटे छोटे असे गाया घेतल्या आणि मूग फेकले नव्हते, असे लावले होते. म्हटलं आता फेकल्यावर ते किती हे होणार आणि किती नाही. आणि मिरच्या लावलेल्या होत्या थोड्याशा, तर थोडं गवत उतरले. आता बघू जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते काढता येईल. आणि इथं आपलं ह्याचं झाड आहे, कडे कढीपत्त्याचं. तर चला, तर इथली आवणी झाली होती एका शेतातली आणि खालच्या शेतातलं. तर हे मिस्टरांनी शूट घेतलेलं आहे. तर इथं आवणी करण्यासाठी बाया आलेल्या आहेत. तर या पद्धतीने पहा, हे खत आधी फेकलं जातं त्याच्यामध्ये, म्हणजे जे काही खालची हे असतं ना, कीड वगैरे काही लागू नये किंवा अजून काय आळे वगैरे काय असेल ते, आता इतकं काही मला त्यातलं माहीत नाही. आणि वरच्या ह्याच्यामध्ये इथं ट्रॅक्टर फिरत आहे. ट्रॅक्टरचं म्हणजे गाळ करण्याचं, चिखल करण्याचं काम. तर आधी हा चिखल केला जातो आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आवणी होते. तर असा हा आपला आजचा व्हिडिओ होता. तर हा पूर्ण बघा चिखल कसा करून घेतला आहे. आणि आता ह्या बाया खालचं लावून झालं आहे आणि वरती आलेले आहेत लावण्यासाठी. इथून पाणी चालू आहे, भरपूर असं पाणी आहे. अशा पद्धतीने ही आवणी चाललेली आहे. तर इकडं पहा, हा छोटा ट्रॅक्टर असतो अगदी त्याच्यासाठीच. पहिली ना लोक बैलाच्या साह्याने ते आव गाळ चिखल करायचे आणि मग ती आवणी केली जायची. पण आता सगळ्या यंत्रणिक म्हणजे या यंत्र निघालेले आहेत, सगळ्या सुविधा उपलब्ध उपलब्ध आहेत. त्याच बाजूला तिकडे पहा शेळ्या चरत आहेत आणि छान खायला आल्यामुळं जनावरांची फार मजा झालेली आहे आता. मस्त त्यांना हिरवा लुसलुशीत असा चारा खायला मिळतोय. तर लागवड म्हटलं का खूप धावपळ असते, खूप मेहनत असते त्याच्या मागं. दिवसभर त्या महिलांना वाकावं लागतं. आवणी मी काही जास्त केलेली नाही. कांदे लागवड मी खूप केलेली आहे. कांदे लागवड मला येते करता, पण आवणी काही केलेली नाही. तर पहा ना, हा हे ट्रॅक्टरच्या चाकाच्या बाजूला हे एक काय बसवलं काय माहीत नाही. आणि मागं मला असं वाटतं रोटावेटर म्हणजे रोटर चालू आहे आणि त्याच्यामध्ये हा खूप सारा असा इथं चिखल केला जातो आहे. तर हे काही मला इतकं माहीत नाही काय असतंय, पण पहा मस्त चाललं आहे आता ट्रॅक्टरचं. तर हा अर्जुन कंपनीचा ट्रॅक्टर आहे आणि मालकाचं नाव देखील तेच आहे. <laughs> तर छान आहे, मस्त अशी आवणी इथं चालू होईल आता. बाकीची झाली, आता ही इथली चालू होईल. तर इतक्या प्रमाणात गुडघ्यापर्यंत असं पाणी त्याच्यामध्ये साठवावं लागतं लावणी करण्याआधी. आणि नंतर म्हणजे भाताचं खूप सारं काम असतं. त्याच्यानंतर भात काढ एकदा निंदावा लागतो, त्यानंतर काढणी येते. काढणी झाल्याच्यानंतर ती झोडपणी, मळणी, त्यानंतर ते जे हे निघतं भाताचे जे आधी हे असतात तर त्याच तेव्हा असं वाऱ्यावर म्हणजे धरून किंवा मग आता तर वाऱ्यावर नाही धरत, आता डायरेक्ट हे आणतात, ट्रॅक्टर आणतात आणि त्याच्यामध्ये काय त्या ह्यानी ते लगेच उपनलं जातं, असं हे असतं. तर आता हे एवढं झालं की त्याच बायका इथं वरती येतील, हेच मजूर लोक आहेत ते सगळे वरती येतील आणि तिथली लागवड करतील. तर असा आपला आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की.